हो पोरपू आमचा एकच अड्डा आहे. हय खेळायचा हय.
माहिती आहे, मी पण असायचो. नमस्कार, मी साटम. आज तारीख आहे चौदा मे दोन हजार पंचवीस. आता ठीक दुपारचे अडीच वाजले आणि खेकडे पकडतात ना ते पाहायला.
देश युद्धाच्या छायेत असताना मी काय करतोय तर कुर्ल्या पकडायची टेक्निक शिकतोय. कुर्ल्या म्हणजे खेकडे हो. तर आता आमच्या टीमची ओळख करून देतो. आमच्या टीम मधील प्रमुख व्यक्ती म्हणजेच आमचे कर्णधार, ज्यांनाच ही टेक्निक येत होती खेकडे पकडण्याची, तो म्हणजे आमचा भासू दादा. आता अखंड व्हिडिओमध्ये तुम्हाला जो जाळी घेऊन हातात दिसेल तो आमचा भासू दादा. त्यानंतर आमच्या टीमचे उपकर्णधार आणि मॉरल कोच म्हणजेच संतू दादा आणि आमचे प्लेयर म्हणजे कोण तर नुकतेच बारावीमध्ये भरघोस यश मिळवलेले मयू मानसी आणि ही शालू. आम्ही निघालो खेकडे पकडायला. जस जसं खेकडे पकडायला आतमध्ये डीप जायला लागलो तसं आपले जे संतू शेठ आहेत ना, म्हणजेच आपले मॉरल कोच, त्यांनी ठरवलं मी इथेच थांबतो आणि तुमची खेकडा प्रीमियर लीग पाहतो आणि तुम्हाला मोटिवेट करतो. मग काय, शेठला मागे सोडलं आणि पुढे निघालो.
संतो, माझी तशी इच्छा होती या नदीच्या आजूबाजूने चालत जायची, ती इच्छा अशी पूर्ण होते.
तसं बघा, वयाने नाही पण प्रदूषणाने केस गेल्यामुळे जे टक्कल पडलंय ते जर दिसत असेल व्हिडिओमध्ये तर इग्नोर करा. पण एकंदरीत टेक्निक तुम्हाला सांगतो. टेक्निक सिंपल आहे. ही ट्रेडिशनल टेक्निक आहे खेकडे पकडण्याची. यामध्ये काय असतं, हे जे कोपरे आहेत शेतीचे, म्हणजेच शेत जमीन आहे, त्यामध्ये ज्या वेळेला भरती असते समुद्राला त्यावेळेला नदीचं पाणी आतमध्ये शिरतं. त्याचे बंधारे न बांधल्यामुळे ही स्थिती झालेली आहे. इथे कधी काळी पूर्वी भात शेती व्हायची, तर इथेच खारं पाणी शिरल्यामुळे खेकडे येतात आणि खेकडे आपली बिळं बनवतात. तर ज्या वेळेला पाणी वर येतं आणि हे कोपरे पूर्ण पाण्याखाली जातात त्यावेळेला हे खेकडे सुद्धा बाहेर येतात. आणि त्यावेळेला जर आपण खेकडे पकडायला गेलो तर अशा या सोप्या पद्धतीने खेकडे पकडू शकतो, ज्यामध्ये आपल्याला फक्त तीक्ष्ण नजर असली पाहिजे आणि आपल्या त्या घारीसारख्या तीक्ष्ण नजरेने या कोपऱ्यांमध्ये पाहायचं की कुठे खेकडा दिसतोय का. खेकडा जर दिसला तर ती विशिष्ट प्रकारची जी जाळी आहे त्याने त्याला उचलायचं आणि पिशवीत भरायचं.
ही परफेक्ट नदी नाही आहे, हे बॅकवॉटर्स आहे. तुम्ही केरळमधले बॅकवॉटर्स पाहिलं असाल, तशाच प्रकारचे बॅकवॉटर्स आहेत. तसे मी नदीच्या मुळापासून परिक्रमा करणार होतो आणि इनडायरेक्टली माझी परिक्रमा झाली. आत्ता लोकांनी वेगवेगळ्या गोष्टी आणल्या नदीच्या बाबतीत, पण ही खरी परिक्रमा आहे.
दादा, माझ्यासाठी बघत छान ते हेच ना पाहून जातात. थांब दादा, थांब थांब. काका इकडे ये. लवकर लवकर काका, काका हाय का? आता मी बघितलं, हाय का? हाय हाय होय होय होय. मी आता पाय टाकू केले आणि असे यंगे वर केले, यंगेच वर केले.
खडूळ केल्यानंतर नाही
इतकी सिंपल साधी प्रोसेस आहे. पारंपरिक पद्धतीनं खूप जास्त महत्वाचा रोल प्ले करतात की आपल्याला जितकं पाहिजे ना तितकंच घ्यायचं आणि बाकीचं पर्यावरणासाठी सोडून द्यायचं, जेणेकरून पुढच्या वेळेला ज्या वेळेला परत आपण येऊ तिथे एखादी गोष्ट पर्यावरणाकडनं घ्यायला, त्यावेळेला पर्यावरणाकडे मुबलक असेल आपल्याला द्यायला आणि त्याचबरोबर इतरांसाठी सुद्धा.
हे बघा, अशी बिळं आहेत, या बिळांमध्ये कुर्ले असतात. बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला
एकंदरीत या सर्व गोष्टींचा अनालाइज करत असताना मला एक कुर्ली दिसली.
ही बाई बा, ही बाई बा, एक नंबर, एक नंबर गेली, मिळाली ना. मला पाण्यात एक कुर्ली दिसली, म्हणजे मी एक लेवल अप झालेलो आहे. आता नेक्स्ट स्टेप आहे पकडायचं. त्याआधी झिरो लेवल होती ती म्हणजे ह्या पाण्यात उतरायचं, ही सर्वात मोठी स्किल आहे. तर इंटरेस्टिंग गोष्ट यामध्ये बनते तो म्हणजे भूगोल किंवा जॉग्रफी. आता बघा, इथे मी उभा आहे, इथे कमी म्हणजे पातळीवर पाणी आहे, पण जेव्हा असं बाजूला जायला होतं ना त्यावेळेला आतमध्ये डीप. बघा, आता तुम्हाला मी पाण्याचा एकंदरीत अंदाज सांगतो. मग आत दे बघा, बघा इथे बघा, अचानक पाणी वाढत जातं मध्येच. हा पाण्याचा सर्वात मोठा सीन आहे. आता बघा केवढं झालं पाणी. असे जाऊया मग आत दे. मॅन वर्सेस वाईल्ड हा सीन आहे. आता मी जरा वेळ आंघोळ करतो. बाकी तुम्हाला कसं वाटलं याबद्दल ते कमेंट सेक्शन मध्ये कळवा. आणि हर हर महादेव.